मी प्रथम महाराष्ट्र आणि केंद्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाचा जाहीर निषेध करते की आज अजंता यादव ह्या काँग्रेसच्या नेत्या ह्यांनी तमाम माझ्या कोळी भगिनींचा अपमान केलेला आहे. कारण की ज्या पद्धतीने पोस्टरमध्ये कोळी भगिनीला खाटीक दाखवलेला आहे, कोळी भगिनी कधीही, आज तुम्हाला दाखवते की जी कोळी भगिनी तिची पाती ही उलटी असते, ती मच्छी कापायची असते, बळी घ्यायची नसते. आज आमच्या कोळी भगिनींना बळी घेताना दाखवलेला आहे आणि आमच्या हिंदू असलेला मच्छीमार आगरी कोळी समाज असं कधीही कृत्य करत नाही. हा पहिला मी जाहीर निषेध करते. दुसरी गोष्ट की काँग्रेसला अधिकारच नाहीये आगरी कोळींबद्दल बोलायचं. ह्या काँग्रेसने आणि ह्या उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला क्रॉफर्ड मार्केटमध्ये मच्छी विकणाऱ्या माझ्या मच्छीमार भगिनींना रस्त्यावर काढलेलं होतं आणि बिल्डरला जागा दिली. त्याचप्रमाणे दादरचं मच्छी मार्केट, ह्या माझ्या कोळी भगिनी जिकडे मच्छी विकत होत्या ते दादरचं मार्केट सुद्धा तोडून बिल्डरला दिलेलं होतं. आणि त्यावेळेला काँग्रेस उद्धव ठाकरेंबद्दल बरोबर राज्यकर्ते होते. ह्यांना काय अधिकार आहे आगरी कोळी समाजाबद्दल बोलायचा? आणि मी माझ्या तमाम पत्र पत्रकार बंधूंना सांगू इच्छिते, आज तुम्ही बघाल तर उष्णता किती वाढलेली आहे. मला आता किती घाम आलेला आहे. मला घाम आल्यानंतर मी माझा रुमाल घेऊन मी घाम पुसणार नाही, असा असा घाम पुसणार नाही. पियुष गोयलांनी त्याचा घाम पुसला असेल तर ते मच्छीमारांच्या विरोधात आहेत असं सांगता तुम्ही. अरे, ज्या पियुष गोयलनी ज्या महा- भारतातल्या मच्छीमारांना एक्सपोर्ट करायची परमिशन नव्हती, त्या मच्छीमारांना पन्नास लोकांना जिनोवामध्ये घेऊन गेले की ह्यांना जर मच्छी एक्सपोर्ट करायची असेल तर ह्यांना व्हाया चायना करावी लागत होती. त्याच्यासाठी लढणारे आमचे केंद्राचे प्रधानमंत्री आदरणीय अ, नरेंद्र मोदीजी आणि पियुष गोयलजी आहेत. पियुष गोयलजी जिनोवाला मच्छीमारांना घेऊन गेले आणि काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर इतकी वर्ष राज्य केली, ह्यांनी मच्छीमारांसाठी काय केलं? आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ह्यांनी पहिलं स्वतंत्र मंत्रालय मच्छीमारांचं काढलं. त्याचप्रमाणे राज्यामध्ये मच्छीमारांसाठी स्वतंत्र मंत्रालय करणारे राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. ह्यांना अधिकार नाहीये आगरी कोळी मच्छीमार बांधवांना बोलवायला. ह्यांना पहिला अजंता यादवला विचारा, महाराष्ट्राचा समुद्र किनारा किती आहे, त्याच्यात खाड्या किती आहेत, हे तिला माहिती आहे का पहिलं विचारा. आणि भाडोत्री को- माणसं घेऊन कोळ्यांचा तुम्ही अपमान करता.
हा, आजपर्यंत काँग्रेसच्या कुठल्या नेत्याने विधान भवनामध्ये डिझेलच्या परताव्यासाठी प्रश्न विधिमंडळात मांडलेला आहे? हा अपमान पियुषजींचा अपमान आहे, हा कोळी बांधवांचा अपमान आहे. आणि त्यामुळे अजंठा यादवला अरेस्ट झाली पाहिजे आणि काँग्रेस हे आगरी कोळींच्या विरोधात आहे. आज आमच्या कोळी भगिनी आहेत, वैशालीताई ह्या आमच्या कोळी नगरसेविका आहेत, <clears throat> Yogita Patil, Yogita कोळी, योगिता पाटील आमच्या आगरी समाजाच्या आहेत, दीपा पाटील आमच्या आगरी समाजाच्या आहेत. ह्यांच्याबरोबर कोण कोळी भगिनी आलेल्या? कोण कोळी भगिनी आलेल्या? आगरी कोळी समाजाच्या कोळीवाड्यांचं सीमांकन करण्यासाठी काय ह्यांनी प्रयत्न केले? मत्स्य संपदा योजना मोदी साहेबांनी आली, नीलक्रांती आम्ही आणली आणि काँग्रेस काय बोलते? काँग्रेसने डिबेट करायचं असेल तर माझ्या समोर यावं, मच्छीमारांसाठी आम्ही काय केलं आणि तुम्ही काय.